गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे. तर माझं इथे सगळं आवरलेलं आहे, झाडून लादी वगैरे आंघोळसुद्धा झालेली आहे. तर मी दरवर्षीप्रमाणे इथे ही जी बाल्कनी आहे तर इथे मी बाल्कनीमध्येच गुढी उभारते, त्यामुळे बाल्कनीसुद्धा मी क्लीन करून घेतलेली आहे. तर इथे मी ब्लॅक टी केलेला आहे. तर नेहमी आपण जेव्हा सकाळी उठतो, फ्रेश वगैरे झाल्यानंतर आपली जी सुरुवात आहे दिवसाची ती गोड चहानेच होते आणि आज तर गुढीपाडवा आहे, त्यामुळे आजच्या दिवसाची सुरुवात ही गोडानेच झाली पाहिजे. तर इथे मी हे आर्टिफिशियल झा हार घेतलेले आहेत. तर मी हे हे हार दरवाजाच्या म्हणजे आतल्या बाजूला आणि बाहेरच्या साईडने दोन्ही साईडला मी हे हार लावून घेणार आहे. आणि इथे मी रांगोळी घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. या दोन प्लेट्स आहेत जे की मी जत्रेतून या दोन प्लेट्स घेतल्या होत्या. तर आज मी या प्लेट्सचाच वापर करून मी रांगोळी काढणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हार लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी बाहेरच्या साईडने सुद्धा अशा पद्धतीने हे आर्टिफिशियल झाड सॉरी हार लावून घेतलेले आहेत. तर आता मी ते रांगोळी काढायला सुरुवात क करणार आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना मी विचार केला होता की ज्ञानेश झोपला तर पटकन आपण रांगोळी काढून घ्यावी, पण जशी मी रांगोळी काढण्यासाठी बाहेर आली तसा ज्ञानेश पटक तसा ज्ञानेश उठला. तर ज्ञानेशसुद्धा माझ्या सोबतीला रांगोळी काढतो. आणि ते या एक छोट्याशा पुठ्ठ्यावरती रांगोळी काढलेली आहे, त्याला नाही जमली आणि सोबत तो गाडीसुद्धा घेऊन आलेला आहे. कुठेही म्हणजे बाहेर जायचं असेल वगैरे तर ज्ञानेश गाडी सोबतीला घेतोच घेतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर इथे मी दरवाजाच्या दोन्ही साईडला छान मस्त स्वस्तिक काढलेला आहे आणि सिम्पल अशा पद्धतीने रांगोळी काढून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे रांगोळीच्या रांगोळी आणि स्वस्तिकच्या मध्ये मी इथे हा दिवा ठेवणार आहे. तर आणि इथे मी दिवासुद्धा पेटवून घेतलेला आहे. तर म्हणजे दसरा असू दे, गुढीपाडवा असू दे हो किंवा म्हणजे रक्षाबंधन वगैरे जरी असला तरी मी बाहेर रांगोळी जर काढली असेल तर मी रांगोळीमध्ये दिवा ठेवतेच, कारण मला आवडतो दिवा ठेवायला रांगोळीमध्ये. आता ही गोल रांगोळी आहे त्यामुळे नाही तर कधी मी म्हणजे असं फुल टाईप रांगोळी काढते आणि त्या फुलाच्या मध्ये मी हा दिवा ठेवते. तर आज गुढीपाडवा आहे, तर आपला जो मेन दरवाजा आहे तो किती ना छान म्हणजे सजवलेला असा वाटतो आणि असा सजवलेला दरवाजा मला बघायला तर खूपच आवडतो. तर छान दिसतोय ना, म्हणजे सिम्पल अशी रांगोळी आणि छान मस्त. तर मी इथे आता पूजेची तयारी करून घेतलेली आहे. इथे मी आर्टिफिशियल हार घेतलेला आहे. तर हा जो हार आहे हा मी इथे मंदिराला लावणार आहे हा हार. आणि तुम्ही इथे बघू शकता हा जो दिवा आहे तर दिवा मी जेव्हा मी टिटवाळ्याला गेली होती गणपती दर्शनासाठी तेव्हा मी इथे साईडला जो मोरया शॉप होता त्या शॉपमधून मी हार आणि दिवा घेतला होता. तर इथे मी गुढीपाडव्याची सुद्धा पूजा करण्यासाठी इथे सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर आता मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही आता थोड्याच वेळाने पूजा. तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा. तुम्हाला गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता साडे दहा वाजलेले आहेत. खरं म्हणजे म मी आज साडी घालणार होती, पण ठीक आहे, साडी घालत बसली असती तर खूप उशीर होणार आहे, म्हणजे खूप उशीर होईल, कारण अजून गुढीपाडवा म्हणजे गुढी उभारायची, गुढीची पूजासुद्धा करायची आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या वर्षापासून ज्ञानेश गुढी उभारणार आहे. गेल्या वर्षी क आता ज्ञानेश कसं माहिती आहे का, साडेसहा वर्षांचा झालेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की तो ह्या वर्षी ज्ञानेश स्वतःहून गुढी उभारेल, तरी मी त्याला मदत करेल. कारण कसं माहिती आहे का, घरातला जो कर्ता पुरुष असतो ना, तो गुढी उभारतो. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर कसं आहे ना, ज्ञानेशलासुद्धा ह्या सगळ्या सवयी लागल्या पाहिजेत दरवर्षीप्रमाणे. कारण गेल्या वर्षी मी गुढी उभारली होती, तर के दरवर्षीप्रमाणे त्यालाही कळलं पाहिजे की बाबा गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याला अशी अशी पूजा करतात, त्याचं महत्त्व काय आहे ते सगळं त्याला कळावं. हा त्या पाठीमागचा एक हेतू असतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही पटापट गुढीपाडवा म्हणजे गुढी उभारून गुढी म्हणजे गुढीची छान मस्त पूजा वगैरे करून घेतो. आणि तुम्हाला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. ज्ञानेश बोल, तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सगळं करून खूप खूप शुभेच्छा.
हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा. आई सगळ्या.
हो हो. तर ही ज्ञानेशची गाडी आहे, ही क्रेन आहे. काल आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो, तर काय श्रीखंड आणायला, तर त्यांनी डीमार्टमधून ही गाडी घेतलेली आहे. त्याची ज्ञानेशला खरं म्हणजे ना, ज्ञानेश बघताना मोठ्या मोठ्या गाड्या बघतो, पण मी त्याला एवढ्या मोठ्या गाड्या नाही घेऊन देत, त्याला एक छोटीच गाडी घेऊन देते, जी रिजनेबल असेल तीच.
पण पण मला तिथे कुठे होती आजूबाजू काय होते रोड आई खाली तिथे नुसती माती हवी होती, पण मला.
अच्छा, ओके.
तर मी इथे हे रात्री छोले भिजत टाकले होते. तर हे जे छोले आहेत तर मी आता हे छोले कुकरमध्ये लावणार आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हे छोले मी ट्रान्सफर करून घेतलेले आहेत आणि छोले ट्रान्सफर करून घेतल्यानंतर त्यानंतर मी दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, कारण छोले खूपच कमी आहेत म्हणून फक्त दीड ग्लास पाणी ॲड केलं आहे. त्यामध्ये मी दोन बटाटे टाकलेले आहेत आणि ते मी अगदी म्हणजे छोटा अर्धा चमचा मी यामध्ये कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. झाकण लावून मी मंद गॅसवरती अर्धा तास हे छोले शिजून घेणार आहे. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये मी मैदा घेतलेला आहे एक वाटी. आता हा जो मैदा या मैद्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि ते मी कसुरी मेथी ॲड केलेली आहे. आता मी हे याचं छान मस्त कणिक मळून घेणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता की ते मी कणिक मळून घेतलेलं आहे. आता मी झाकण लावून हे कणिक असंच अर्धा अर्धा पाऊण तास ठेवून दिली साईडला. तुम्ही ते बघू शकता इथे मी एक कांदा, दोन टोमॅटो, कढीपत्ता, लसूण घेतलेला आहे आणि इथे हे जे छोले आहेत छान मस्त मऊ असे शिजलेले आहेत. त्यानंतर इथे साईडला जे बटाटे होते त्याची सालं काढून म्हणजे सोलून घेतलेले आहेत. तर इथं ग्राइंडरमध्ये आपण कांदा, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता याची आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीने हे कांदा, टोमॅटो आणि लसूण, कढीपत्ता छान अशा पद्धतीने मी हे ग्राइंड करून घेतलेला आहे इथे. तर इथे कढई गरम केलेली आहे. कढईमध्ये मी ऑइल सॉरी ऑइल नाही, मी या छोले करताना मी यामध्ये तूप ॲड केलेलं आहे. तर तूप छान मस्त मेल्ट झालेलं आहे आणि त्यामध्ये मी जिरा राई ॲड केलेली आहे. जिरा राई ॲड केल्यानंतर जे आपण पेस्ट केली होती ती यामध्ये मी ॲड करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला हळद हळद ॲड करायची आहे. हळद ॲड करून झाल्यानंतर गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला ॲड करून झाल्यानंतर इथे मी ही जी लाल तिखट आहे तर इथे मी ही लाल तिखट दोन चमचे ॲड केलेली आहे. खरं म्हणजे ज्ञानेशला जास्त तिखट नाही आवडत, म्हणजे चालतच नाही त्याला, त्याला थोडा त्रास होतो जास्त तिखट खाल्ल्याने. तर तरी मी चुकून एक चमचा जास्त मसाला टाकला, तर ठीक आहे. तर आणि इथे मी छोले मसालासुद्धा एक चमचा टाकलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि यामध्ये मी ग्राइंडरच्या भांड्यात थोडंसं पाणी ॲड करून तेच पाणी या कढईमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवायचं आपल्याला अगदी म्हणजे पाच ते सहा मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता आपली ही जी ग्रेव्ही आहे या ग्रेव्हीला छान मस्त तेल सुटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही छान व्यवस्थित शिजलेली आहे. तर इथे मी हा जो बटाटा आहे स्मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपले जे बॉईल केलेले जे छोले होते ते पाण्यासकट ॲड करायचं आहे, कारण त्या पाण्याला त्या पाण्यामध्ये सुद्धा चव असते. एक मी बाउलमध्ये थोडे छोले साईडला ठेवलेले आहे, ते सुद्धा मला स्मॅश करायचे आहेत. आता हे छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला उकळी द्यायची आहे. आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी छोले स्मॅश करून घेतलेले आहे, ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलेले आहे. यामुळे यामुळे काय होतं माहिती आहे का, हा जो रस्सा आहे ना, रस्सा खूप छान मस्त असा थोडासा जाड ग्रेव्ही टाईप रस्सा होतो. आणि छोले छोल आणि छोले म्हणजे अशाच पद्धतीने केले जातात. तर इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यात छोटा फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे. आता इथे पाऊण तास झालेला आहे. आपलं हे जे पीठचं पीठसुद्धा छान मस्त मऊ झालेलं आहे. आणि इथे हा हे जे छोले, त्या छोल्याला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. तर मी गॅस बारीक केलेला आहे आणि त्यामध्ये जो तूप असतं, तुपाचे अगदी छोटे छोटे असे खडे ॲड केलेले आहेत. तर म्हणजे एक प्रकारचा स्वाद त्या छोल्यांना येऊन जातो. आता तुम्ही इथे बघू शकतात की हे सगळं पुऱ्या तळायच्या अगोदर मी हे तळून घेणार आहे. तर मी इथे हे अशा पद्धतीने तळते आहे. माझ्या बाजूला ज्ञानेश आहे. जेव्हाही मी जेवण करते ना तेव्हाही तोही माझ्या बाजूला असतो. म्हणजे त्यालाही करायचं असतं की मम्मी जर जेवण करत असेल तर मी पण करेल. तर इथे मी हे सुद्धा एक एक टाकतो, तर ज्ञानेशसुद्धा टाकतो आहे तेलामध्ये, पण तो लांबून टाकतो आहे आणि मी त्याला ओरडते, बाळा असं नाही करायचं. तर शेवटी मग मी त्याला खूप राघवलेली आहे ना, शेवटी तो रागाने हॉलमध्ये गपछूप येऊन बसला. आता इथे आपले छोले आहेत, छान मस्त तयार झालेले आहेत. तर तरीसुद्धा मी झाकण ठेवून अगदी दोन तीन मिनटं मंद आचेवरती पुन्हा एकदा शिजून घेईल. आता हे छान मस्त तळून घेतलेलं आहे. यामध्ये मी मीठ आणि मसाला स्प्रिंकल केलेला आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर हे अशा पद्धतीने छान मस्त हे पोंगा मिक्स असं पोंगा पंडित वगैरे आणि ते छान गोल सर्कल ते सगळं व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. छान म्हणजे ते खाताना आपण त्यावरती मीठ मसाला स्प्रिंकल केला ना तर ते खूप छान लागतं. आता इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी कोथिंबीर सर्व केलेली आहे. छान व्यवस्थित म्हणजे कोथिंबीर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जसं जसं ना हे थंड होईल ना तसं हा जो रसा आहे ना म्हणजे एकदम असं घट्ट होईल हळूहळू. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता ते कणकेच्या मी छान मस्त गोल गोल पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे हा जो तेल आहे तर तेल गरम झालेलं आहे, तर या तेलामध्ये मी या पुऱ्या एक एक करून तळून घेणार आहे. तर मी तुम्हाला सांगू का, यावेळेस मी अगदी छोट्या छोट्या पुऱ्या केलेल्या आहेत, कारण मला नैवेद्य पण दाखवायचा आहे आणि ज्ञानेश छोटा आहे ना म्हणून त्याच्यासाठी छोट्या छोट्या पुऱ्या, नाहीतर मी एवढ्या छोट्या पुऱ्या नाही करत. या सगळ्या गोष्टी मी अगदी यावेळेस चपाती करून एक वाटी घेतली आणि त्या वाटीच्या साहाय्याने मी अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. तर आणि यामध्ये आपण कसुरी मेथी ॲड केली, त्यामुळे त्या पुऱ्या दिसताना छान लाग म्हणजे दिसतात पण छान आणि छान मस्त अशा टेस्टी लागतात. आणि तुम्हाला सांगेल की माझ्याकडे ना खरं म्हणजे माझ्याकडे बे हे नव्हतं, मै गव्हाचं पीठ माझ्याकडे संपलं होतं, माझ्याकडे मैदा होता, म्हणून ठरवलं चला आज आपण मैद्याच्याच पुऱ्या करूया. या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला माहीत आहे का, म्हणजे मैदा हे गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये तुम्ही रवा टाकला ना, पुऱ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. आणि इथे आपलं जेवण पूर्णपणे रेडी झालेलं आहे. तर इथे ग्रेव्ही टाईप छोले छान मस्त तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे आपण इथे साईडला छान मस्त आपण हे पोंगा पंडित वेगवेगळ्या प्रक प्रकारचे तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता हा राईस आहे, हा का रात्रीचा राईस आहे, त्यामुळे त्यामुळे मी राईस नाही घातला. इथे ह्या तळलेल्या पुऱ्या आहेत आणि ही आहे मुगाची काल रात्रीची भाजी आहे. तर हे सगळं जेवण आहे आणि त्याचबरोबर हे आहे इलायची श्रीखंड आहे. तर आता मी नैवेद्याचं ताट तयार करून घेते. तर हे अशा पद्धतीचं हे आज गुढीपाडव्यासाठी मी अशा पद्धतीने हे जेवण केलेलं आहे आणि इथे हा आहे नैवेद्याचं ताट.
तर माझं सगळं आवरलेलं आहे. आता गणपती बाप्पांना नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे आणि मी माझं ताट पण वाढून ठेवलेलं आहे. मला खूप भूक लागले. मी ज्ञानेशला पण वाढले जेवायला, तो इथे बसला आहे जेवायला. तर यावेळेस खूपच उशीर झाला, नाहीतर गेल्या वर्षी गेल्या वर्षी दहा वाजता पूजा झाली होती, बारापर्यंत माझं जेवण आवरलं होतं. मी बारा वाजता नैवेद्य दाखवलं होतं गणपती बाप्पांना आणि आम्ही साडेबारा वाजता जेवायला बसलो होतो. तर ह्या वेळ ह्या वेळेस थोडा उशीर झाला, ठीक आहे. तर मी तुम्हाला सांगेल की माझे हे जे काही मी व्हिडिओ पोस्ट करते तर हे व्हिडिओ थोडे मागे पुढे झालेले आहेत. त्याचं कारण म्हणजे असं की काय आहे ना, माझ्या मोबाईलचं स्टोरेज फुल झालं होतं, त्यामुळे मला मी काही व्हिडिओ दुसऱ्या मोबाईलमध्ये सेंड केले, काही डिलीट करावे लागले, हा सगळा गोंधळ होता. तर ठीक आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की आता काय झालं माहिती आहे का, मी ना व्हिडिओच्या शेवटी thank you for watching video त्यामध्ये मी एंड स्क्रीन असते शेवटी, तर त्यामध्ये मी माझे एक दिवस अगोदरचे जे व्हिडिओ ते मी टाकते. तर मी तुम्हाला सांगेल की ना ते तुम्हाला आता दिसत नसतील, फक्त thank you for video, thank you for watching video तुम्हाला हे असं येत असेल, म्हणजे दिसतं तसं. तर मी तुम्हाला सांगेल की कसं आहे ना, क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन व्हाय टी स्टुडिओ लॉग इन करावं लागतं आणि मग तेव्हा जाऊन आपल्याला ती एंड स्क्रीन टाकावी लागते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण ना माझं काय होतं माहिती आहे का, मी ना क्रोम ब्राउझरमध्ये जाते, जसं मी व्हाय टी स्टुडिओ लॉग इन करते ना, ते प्रोसेसिंग वेट असं दाखवतं, माहीत नाही का कशामुळे. तर मला ते यूट्यूबमध्ये खूप साऱ्या गोष्टी सर्च कराव्या लागते, तेव्हा जाऊन मला म्हणजे नवीन किंवा नवीन नवीन पद्धतीने किंवा दुसऱ्या पद्धतीने एंड स्क्रीन कशी टाकतात ते सगळं मला बघायचं आहे, तेव्हा जाऊन मी कुठे एंड स्क्रीन टाकणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण त्या एंड स्क्रीनवरती माझा लोगोसुद्धा असतो. तर ना ह्या हा सगळा गोंधळ आहे. तर ठीक आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी करता करता थोडा तरी उशीर लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी, तर मी आधी ड्रेस चेंज करून घेते.
आई मी ते ते केलं.
हां हां, ज्ञानेशनी पूजा झाली ना, पूजा झाल्याबरोबर लगेच चेंज केला. कारण तुम्हाला गोष्ट सांगते माहिती आहे का, कसं असतं माहिती आहे का, म्हणजे आपण सलवार कुर्ता वगैरे लहान मुलांना ते हे नाही होत, ते ज्ञानेश होतं माहिती आहे का, मम्मी मला टोचतं ते, तर ज्ञानेशला ते खूप टोचतं. तर तो काय करतो माहिती आहे, म्हणून मी त्याला सांगितलं सांगितलं की ना बाळा पूजा होईपर्यंत फक्त ड्रेस घाल, पूजा झाली ना का लगेच काढ. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि नेक्स्ट टाईम मी ना ज्ञानेशला म्हणजे कपडे घेईल ना, तर आपला जो सिम्पल असं व्हाईट कलरचा कुर्ता असतो ना तोच घेणार आहे त्याला, जेणेकरून म्हणजे कॉटनचा, जेणेकरून त्याला कुठला त्रास होणार नाही वगैरे, किंवा कलरसुद्धा असतात, तर तसंच घेणार आहे मी तुला त्याला. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी पण ड्रेस घातला आहे, मला पण खूप गरम होते वगैरे, तर मी पण आधी ड्रेस चेंज करते आणि आपलं सिम्पल डेली वेअरमध्ये जे पॅन्ट शर्ट आहे ते घालते. कसं ना पॅन्ट शर्टमध्ये ना एकदम रिलॅक्स वाटतं, म्हणजे सगळी कामं पटापट लवकर करता येतात. नवीन ड्रेस घातलं की आपण खूप जपून जपून कामं करतो, जेणेकरून नवीन ड्रेसला कुठलाही डाग लागता कामा नये, हा त्या पाठीमागचा एक हेतू असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. ज्ञानेश बोल परत.
खूप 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 तुम्हाला फुलांचा खूप
तुम्हाला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा.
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 हम्म
हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा. तर या थोडं ना ज्ञानेशांना बोलताना थोडासा बोबडा बोलतो, पण त्याचं मला हे बोलणं खूप आवडतं. सो या सगळ्या गोष्टी ते मी ड्रेस चेंज करते आणि पटापट जेवून घेते.